सुसंस्कार, स्वाभिमान व त्याग हीच खरी राष्ट्रभक्ती या ध्येयानं प्रेरित झालेले जय महाराष्ट्र शिक्षण संस्था चे संच संस्थेचे श्री शिवप्रभू प्राथमिक विद्यालयामध्ये सर्व विद्यार्थ्यांचे आणि मान्यवरांचे सहर्ष स्वागत. आज शाळेचा पहिला दिवस, सन दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे. लहान मुलं आई वडिलांच्या कोशामधून, आई वडिलापासून पहिल्यांदा शाळेमध्ये आज पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवसामध्ये शासनाच्या नियमाप्रमाणे आणि संस्थेच्या सूचनेप्रमाणे आपण आपल्या विद्यालयामध्ये इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचं, नवोगत विद्यार्थी जे आहेत पहिल्याच दिवशी शाळेमध्ये येत आहेत, त्यांचं स्वागत समारंभ आपण इथं आयोजित केला आहे. या सा स्वागत समारंभाला आपल्या जय महाराष्ट्र शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजाराम डांगे भाऊ, सचिव वसंत इनामदार, खजिनदार दीपक कुलकर्णी सर, मुख्याध्यापिका पवार मॅडम आणि पालक आणि आपण सर्व सर्वांचं मी विद्यालयाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. या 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 समारंभ या समारंभाची सुरुवात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून करावं असं मी मान्यवरांना विनंती करतो.
आपल्या सर्वांचे प्रेरणापीठ, महाराष्ट्राचे आराध्य दैवत विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम मजपामराचा मानाचा मुजरा. सुसंस्कार, स्वाभिमान, त्याग, राष्ट्रभक्ती व चारित्र्य संपन्नता या मूलतत्वावर व शिवराज छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून त्यांच्या आदर्शाचे पालन करून एकोणीसशे शहाण्णव साली आपण गरिबांनी गरिबासाठी चालवलेली वंचित बहुजन मुलासाठी, शेतकरी मुलासाठी आदर्श पिढी घडवण्यासाठी एकोणीसशे शहाण्णव साली जय महाराष्ट्र शिक्षण संस्थेची स्थापना केली मुलांनो. आणि एकोणीसशे सत्त्याण्णव साली आपण पहिलीचा वर्ग प्रत्यक्ष चालू केला. आज पंचवीस सव्वीस या वर्षाचे पहिले शैक्षणिक वर्ष पहिलीच्या मुलांच्या स्वागतासाठी आपण इथे जमलो आहोत. इथे जमलेल्या उमलत्या कळ्यानो, आपल्या देशाचे वर्तमान भविष्य ज्यांच्या हातात आहे अशा बाल चिमुकल्यानो, प्रथमतः तुम्हा सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व हार्दिक शुभेच्छा.
तसेच त्यांना मार्गदर्शन करणारे माझे शिक्षक बंधू आणि भगिनीनो, आणि आपले तन मन धन अर्पून कुठली फळाची अपेक्षा न धरता माझे स्नेही संचालक मंडळ दीपक सर, इनामदार साहेब यांनी उचललेला विडा शिवधनुष्य की पिढी घडवताना गुणवत्तेने घडवत असताना संस्काराने घडली पाहिजे, हे ध्येय अर्पण ठेवून आपण आज हा इवलेसे रोप लावले, त्याचा वटवृक्ष झालेला आहे. आज हा पहिला दिवस आपल्या बालचिमुकला तुमचा शैक्षणिक वर्षाचा आहे. या पहिल्या दिवसानिमित्त पहिल्या दिवसानिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. फक्त एकच गोष्ट करायची मुलांनो, आपल्या शाळेचा महत्वाचा गुण गुणवत्ता ही आहेच. आजच्या स्पर्धेच्या जगात गुणवत्तेला फार किंमत आहे, परंतु संस्कार याला सुद्धा फार किंमत आहे. सुसंस्कार करत असताना मुलांनो, घरी आई वडिलांच्या वर तुम्ही उठायचं लवकर. तुमची आई किंवा वडील ज्याला देवाची पूजा करत असते त्यावेळेला तुम्ही आंघोळ करून आई वडिलापाशी पूजेला बसायचं आणि मी सांगतो तेवढ्याच ओळी तुम्ही स्मरण करायच्या. एक दोन मिनिटं दोन ओळी आहेत त्या प्रार्थनेच्या, तेवढ्याच तुम्हाला प्रत्येक वेळेला कदम सर प्रार्थनेच्या वेळेला सांगतीलच ओळी, त्या प्रार्थनेच्या वेळेला घेतल्या जातीलच. एक दोन मिनिटाची प्रार्थना तेवढी म्हणायची तुम्ही. शांत बसा, प्रार्थना नीट ऐका. उपकारासाठी दिलं त्याला दान म्हणू नये, उपकारासाठी दिलं त्याला ज्ञान म्हणू नये, शिकवून कमी झालं त्याला ज्ञान म्हणू नये, शिकवून कमी झालं त्याला ज्ञान म्हणू नये, नजरेला दावी पाप त्याला नेत्र म्हणू नये, नजरेला दावी पाप त्याला नेत्र म्हणू नये, विसरला आई बाप त्याला पुत्र म्हणू नये. मुलांनो ध्यानात ठेवा, विसरला आई बाप त्याला पुत्र म्हणू नये, पाण्यामध्ये बुडाविते तिला नाव म्हणू नये, पाण्यामध्ये बुडाविते तिला नाव म्हणू नये. बंधूनो, आणि दुसरी गोष्ट, समाजाला बिघडवते तो समाज समजू नये. ही एवढीच प्रार्थना तुम्ही देवासमोर स्मरण करायची, तुम्हाला पाठ होईल. दररोज कदम सर घेतील, कदम सर ही प्रार्थना दररोज घ्यायची मुलाकडून. हा परिवर्तनाचा विषय आहे. तुमच्यातून गुणवत्तेबरोबर तुम्ही पुढे जावा, आपल्या शाळेचं नाव लौकिक कमवा. एक आदर्श पिढी घडवणारी आपली जय महाराष्ट्र शिक्षण शिवप्रभू प्राथमिक विद्यालय आहे, त्याचे नाव त्रैलोक्यात झळकू द्या. अनेक मुले वैज्ञानिक, शास्त्रज्ञ, भरपूर मुले डॉक्टर इंजिनियर झाले आहेत. तुम्ही असेच गुणवान गुणवंत व आदर्श व्हाल एवढी अपेक्षा धरून तुम्हा सर्वांना आज नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्वांचे हार्दिक अभिनंदन. एवढे म्हणून मी माझ्या चार शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा
आभार. मी बोलतोय, आभार मीच ना.
या समारंभाला समारंभाचे आभार मान्य मानण्यासाठी मी आपल्या संस्थेचे खजिनदार श्री दीपक कुलकर्णी सर यांना विनंती करतो, त्यांनी आभार मानावे.
शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस चा आजचा हा पहिला दिवस. या पहिल्या दिवशी आपण आपल्या भविष्यामध्ये पालकांना चिंता असते की विद्यार्थ्यांना कोणत्या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा. इथं उपस्थित असलेले सर्व पालकांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो की तुम्ही या शिवप्रभू प्राथमिक विद्यालयाची निवड केलीत. आणि आजकालच्या या स्पर्धेच्या युगामध्ये अनेक शाळा, अनेक शिक्षक, शाळांचे शिक्षक हे आपल्यापर्यंत पोचतात की विद्यार्थी आपल्या आमच्या शाळेमध्ये प्रवेशित करा. परंतु या शाळेमध्ये थोडीफार भौतिक सुविधेची कमतरता जरी असली तरी निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये ती कमतरता पूर्ण होईल. परंतु गुणवत्तेच्या दृष्टिकोनातून या संस्थेचं, या शाळेचं नावलौकिक हा कडेगावच नव्हे तर कडेगाव तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे. आणि अशी तुम्ही सर्वांनी ही शाळा निवडली त्याबद्दल सर्वप्रथम सर्व पालकांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक धन्यवाद. आपण गेले अनेक वर्ष या शाळेचे निकाल पाहत असाल. या शाळेचे इयत्ता सातवीपर्यंतचे वर्ग आहेत. ज्यावेळी चौथी आणि सातवीला स्कॉलरशिप परीक्षा होती त्यावेळी देखील शाळेचे अत्यंत उज्ज्वल निकाल असे होते. आणि पाचवी आणि आठवीला सुरू झाल्यापासून इयत्ता पाचवीचे देखील स्कॉलरशिपचे निकाल अत्यंत दैदिप्यमान अशा पद्धतीने या शाळेचे निकाल आहेत. इथला प्रत्येक शिक्षक हा अत्यंत कष्टानं या शाळेमध्ये आपलं योगदान पूर्णपणे देत असतो. त्याला पालकांचं सहकार्य आणि इथल्या शिक्षकांचा मिळणारी प्रेरणा आणि विद्यार्थ्यांचं कष्ट याच्यावर विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं यश प्राप्त केलेलं आहे. या शाळेच्या एकंदरीत प्रगतीसाठी, एकंदरीत वृद्धीसाठी या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आमचे मार्गदर्शक माननीय राजाराम भाऊ डांगे हे नेहमीच प्रयत्नशील असतात. अत्यंत प्रेरणादायी त्यांच्या आत्ताच्या या वक्तव्यानं आपण सर्वजण प्रभावित झालो आहोत. इथून पुढच्या काळामध्ये देखील अशाच पद्धतीनं विद्यार्थ्यांनी घरामध्ये म्हणजे शिस्त आणि सुसंस्कार हे या नियमितपणे आपण जर पाळत गेलो तर निश्चितपणे येणारी पिढी ही देशाची अत्यंत चांगल्या पद्धतीनं देशाला मजबूत करणारी पिढी तयार होईल असा मला विश्वास आहे. त्याच उद्देशानं या संस्थेची आणि शाळेची स्थापना ही आम्ही सर्वांनी इथं केली आहे. त्याच.
त्याचबरोबर या संस्थेचे सेक्रेटरी माननीय श्री वसंतराव इनामदार हे देखील वेगवेगळ्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना, समाजाला प्रबोधन करत असतात. त्यांचं देखील मार्गदर्शन इथनं पुढच्या काळामध्ये निश्चितपणे वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या वेळी आपल्या विद्यार्थ्यांना, पालकांना मिळेल असा इथं मी आशावाद व्यक्त करतो. उपस्थित राहणाऱ्या सर्व विद्यार्थी आजच्या पहिल्या दिवशी अत्यंत उत्साहात आहेत की कधी एकदा शाळेत जातोय, कधी एकदा बेंचवर बसतोय, कधी एकदा शाळेत बसतोय, मला काय आज मॅडम शिकवणार आहेत, मला कुठली गोष्ट येणार आहे. अशा ह्या याच्यामध्ये यावर्षी असणारे पहिलीचे शिक्षक कोण कोण आहेत यावर्षी? भंडारे सर आणि हे भंडारे सर आहेत, या ठोंबरे मॅडम आहेत. पहिलीच्या ह्या वर्षाला या दोन यावर्षी शिक्षक आहेत. दोन वर्ग आहेत आपले. दोन वर्गामध्ये साधारणपणे पस्तीस चाळीस पस्तीस चाळीस एवढे मर्यादित संख्या असेल. विद्यार्थ्यांच्या सगळ्या सर्वांगीण विकासासाठी हे दोघेही शिक्षक आणि तिथून पुढचे सर्व शिक्षक प्रत्येक वर्गाला येत येत जाणारे हे चांगला पाया घडवतील आणि भविष्यामध्ये कुठलंही शैक्षणिक सक्षमता प्राप्त करण्यासाठी हे विद्यार्थी निश्चितपणे आपल्या पंखामध्ये चांगलं बळ घेतील असा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचे इथं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आजच्या ह्या स्वागत समारंभासाठी आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय राजाराम भाऊ डांगे, सेक्रेटरी माननीय वसंतराव इनामदार, महत्त्वाचं म्हणजे जे उपस्थित सर्व पालक आहेत ते पालक आणि सर्व विद्यार्थ्यांचं या विद्यालयामध्ये आमच्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. सर्वजण आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल संस्थेच्या वतीनं आणि शाळेच्या वतीनं आपणाला मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार. यानंतर या विद्यार्थ्यांचा रोज काही वेगवेगळ्या सूचना शाळेतले शिक्षक आपणाला देतील, त्या पद्धतीनं या विद्यार्थ्यांच्यावर आपण सगळ्यांनी लक्ष केंद्रित करायचे. पाया हा अत्यंत महत्त्वाचा असतो. कुठली इमारत उभी करायची असेल तर त्याचा पाया महत्त्वाचा आहे. आता ह्या मुलांना फारसं काही कळत नाही, परंतु जसजसं दिवस जातील तसे निश्चितपणे तुम्हाला त्यांच्यामध्ये झालेली प्रगती पण लक्षात येईल, त्यांच्या वागण्यातला फरक लक्षात येईल, त्यांच्या बोलण्यातला फरक तुमच्या लक्षात येईल. तसंच शैक्षणिक वातावरण घरामध्ये देखील घेऊन आपण या विद्यार्थ्यांच्या सगळ्या प्रगतीसाठी आपण सर्वांनी एकत्रित प्रयत्न करूया. सर्वांचा पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार. धन्यवाद.
ए वर सोडाय नाही, पुढे यायचं नाही, पुढे यायचं नाही, पुढे यायचं नाही.